तर श्री स्वामी समर्थ, मी श्रद्धा, Shraddha Hire makeover तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चौतीस छातीच्या हाल्टर नेक म्हणजेच हाय नेक ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग एकदम सविस्तरपणे दाखवणार आहे. खूप सुंदर ह्या ब्लाऊजची कटिंग एकदम सोपी आहे. तर तुम्ही हा ह्या ब्लाऊजची कटिंग तुम्ही आणि स्टिचिंग बघू शकता. आणि तुम्हाला जर अजून कोणत्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग हवी असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये कळवू शकता. तर ही ब्लाऊज खूप सुंदर असा फिटिंगला आणि फिश फिनिशिंगला बसतो. तर जे मोठमोठाले सेलिब्रिटी असतात, ज्या सेलिब्रिटी असतात तर त्यांचे हे ब्लाऊज असतात. तर तुम्ही तो स्लीवलेस देखील शिवू शकता आणि त्याला स्लीव्ज देखील शिवू शकता. तर मी तो ब्लाऊज कसा कट केलेला आहे आणि कसा टिच केलेला आहे तर ते आपण नेक्स्ट बघू. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. उंची तेरा आहे तर आपल्याला एक इंच वाढून घ्यायचे आहे, चौदा घ्यायचे आहे. चौतीस छातीचा ब्लाऊज आपल्याला इथं कटिंग करायचा आहे आणि शोल्डर साडेसहा इंचेस आपल्याला इथे घ्यायचा आहे. याचा मोंढा देखील आपल्याला साडेसहा इंचेसच घ्यायचा आहे. आणि चौतीस छातीचा चौथा इथे आपल्याला घ्यायचा आहे. तर चौतीस छातीचा चौथा इथे साडेआठ इंचेस आहे, प्लस आपल्याला दीड इंचेस मार्जिन घ्यायचे आहे, म्हणजे आपलं दहा इंचेस झालेलं आहे. आणि खाली देखील आपल्याला दहा इंचेसवरच मार्किंग करून घ्यायची आहे. हे आपला फोर टक्स ब्लाऊज आहे आणि इथे पाठीमागचा भाग आहे तर दीड इंचेसला मार्किंग करून घ्यायचे आहे आणि याचा अर्धा आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि नंतर न मोंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे इथे. आणि शोल्डर आपल्याला हाफ इंचेस डाऊन करायचा आहे. आणि मागचा भाग आपला इथे आता झालेला आहे आणि तो आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे. आणि मागचा भाग आता आपल्याला पुढच्या भागाची कटिंग करायची आहे. तर आपल्याला मागचा भाग आहे तसाच ठेवून घ्यायचा आहे आणि इकडे आपल्याला हाफ इंचेस सोडून द्यायचे आहे मार्जिन हुकलूक पट्टीसाठी. तर हे बघा, इथे हाफ इंचेस मी इकडं सोडलेले आहे आणि आहे तसंच आपल्याला इथे मागचा भाग ठेवून आखून घ्यायचा आहे.
इथे आपला आता मागचा भाग आहे तसाच आपण आखून घेतलेला आहे आणि आपला फोर टक्स ब्लाऊज आहे म्हणून आपल्याला इकडे दीड इंचेस वाढून घ्यायचे आहे आणि वरती एक इंचेसवर मार्जिन करून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला हे दोन्हीही जॉईन करायचं आहे. पुढचा गळा इथे आपल्याला सात इंचेस आहे, तर साडेसात मार्जिन घेतलेली आहे मी, म्हणजे काही अर्धा इंचेस शिवण्यात जातं म्हणून मी साडेसातवर मार्जिन केलेले आहे आणि तीन इंचेसवर आणि वरती पण गळा रुंदी तीन इंचेस मार्जिन घेऊ घेतलेले आहे मी. आणि खाली अर्धा इंचेस आपल्याला वाढून घ्यायचा आहे. ही आपली अस्तरवर कटिंग आहे आणि नंतर ना ब्लाऊज पीसवर देखील आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आणि वरती आपल्याला हाल्टर नेक म्हणजेच हाय नेक आहे, तर वरती आपल्याला तीन इंचेसवर मार्जिन करून घ्यायचे आहे आणि नंतर ना त्याचा बॉक्स इथं आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि पुन्हा आपल्याला इथे सव्वा इंचेसवर मार्जिन आहे आणि इथे आता गळ्याला आकार घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली इथं आकार सुद्धा देऊन झालेला आहे. आणि आपल्या फोर टक्स असल्यामुळे इथे साडेतीन इंचेसचा आपल्याला टक्स घ्यायचा आहे आणि वरती चार इंचेसवर आखून घ्यायचा आहे आणि आपला टक्स सुद्धा इकडं दीड आणि दीड. नंतर ना हे देखील आपल्याला इथे जॉईन करायचं आहे.
इथून वरती आपल्याला चार इंच मार्किंग करून आहे आणि इथून इकडे सहा इंच मार्किंग करायची. इथे आपल्याला सहा इंच आहे. इथे बरोबर आपल्याला दोन मार्किंग आहे. आणि आपल्याला पुढच्या मोंढ्याचा पुन्हा आकार द्यायचा आहे, म्हणून पुन्हा इथं हे घ्यायचं आहे. आणि पुढच्या मोंढ्याला आपल्याला हाय त्यामुळे पुन्हा आपल्याला अर्धा इंच वाढून आहे. पुन्हा तिरकं हे करायचं आहे. अर्धा इंच मध्ये घ्यायचं हाय असल्यामुळे. आणि पुन्हा आपल्याला एक इंचेसवर करायचे आहे आणि पुन्हा असा आकार घ्यायचा आहे. आणि आता आपली टक्स आखून आहे आणि इथला देखील घ्यायचा आहे वरचा, तर तो साडेतीन इंचेसवर टक्स घ्यायचा आहे. तर ही आपल्याला आहे तशीच ठेवायची आहे. हा आपण घ्यायच्या वेळेस तो कसा करायचा आणि तो कट करायचा हे मी नंतर होणार आहे. नंतर ही आपली कट हे करून घ्यायची आहे आणि पुन्हा ब्लाऊज पीसवर आखून घ्यायचा आहे. हा ब्लाऊज आहे आपल्याला हा भाग आपल्याला असाच ठेवून घ्यायचा आणि हा देखील.
तर आत्ता आपल्याला हा पुढचा भाग तयार करून घ्यायचा आहे. तर त्या त्यासाठी आपल्याला अस्तरवर हे ब्लाऊज पीस जॉईन करायचं आहे आणि त्यानंतरनं हे जे टक्स आपण आखलेले आहेत ते आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. पूर्ण शिवून त तयार केल्यानंतरनंच आपल्याला गळा करायचा आहे. गळा असा कापून घेतला तरीही चालेल. आता त्याला कॅनव्हास पट्टी वगैरे लावायची आहे आणि नंतर ना कमरेला पुढून लगेच एक दीड ते दोन इंचेची पट्टी देखील लावून घ्यायची आहे. आणि आता हे बघा, दीड मी जवळजवळ दोन इंचेची पट्टी इथे घेतलेली आहे आणि पुढच्या भागाला ती पट्टी आता जॉईन करून घेणार आहे. व्यवस्थित पट्टी आपल्याला जॉईन करायची आहे. नंतरनं हिला डापटीप वगैरे देऊन घ्यायचे आहे आणि सगळं झाल्यानंतरनं याला आपण हातशिलाई देखील करू शकतो, कारण की हातशिलाईच करायची आहे. का का ब्लाऊज पीस म्हणजे ब्लाऊजचं फिनिशिंग छान दिसतं, त्यासाठी आपल्याला हातशिलाईही करायची आहे. आता इथं मस्त पफ आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि नंतर ना आपला आता गळ्याला कट करायचा आहे. तर मी इथं कॅनव्हास आतमध्ये टाकलेला आहे आणि गळा कॅनव्हासला आखून नंतर ना अस्तर हे जॉईन करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला गळा इथे पुढचा करून घ्यायचा आहे.
मम्मी ठेवून येऊ का?
मस्त पिनअप वगैरे आपल्याला इथं करून घ्यायचं आहे, कारण की कपडा हा सटकण्याची शक्यता असते आणि टीप देखील हलण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला पिनअप करायचे आहे आणि व्यवस्थित गळ्याला आकार द्यायचा आहे. कुठेही टीप इकडे तिकडे जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण की मगच तो गळ्याची फिनिशिंग छान येईल, गळ्याचा आकार आहे तसा येणार आहे. नंतर ना आपल्याला छोटे छोटे कट्स इथे आतून द्यायचे आहे, कारण की हा गोल थोडासा मटका शेप आहे, त्यामुळे जर कट्स दिले तर एकदम छान असा शेपमध्ये तो गळा येणार आहे. तर कट्स दिल्यानंतर ना आपल्याला इथे जे आ, हे आहे गळ्याचं ते आपल्याला मुडपून आतमध्ये ठे टाकायचं आहे आणि नंतर ना वरती आपल्याला गळ्याला टीप देखील इथे द्यायची आहे. आता गळ्याला टीप वगैरे देऊन झाल्यानंतर शोल्डर इथे जॉईन करायचं आहे. तर बरोबर मोंढ्यापासून तर इकडं गळ्यापर्यंत आपल्याला हे जॉईन करायचं आहे दोन्ही साईडनी. जसं व्हिडिओ दाखवलं त्याचप्रमाणे आपल्याला जॉईन करायचं आहे. आणि नंतर ना जी आपली कॉलर म्हणतात तर ते त्याचा मिडल काढून मागच्या भागाचा बरोबर तिथे आपल्याला ही कॉलर जॉईन करायची आहे. आणि नंतर ती कॉलर दोन्ही कॉलर आपल्याला जॉईन करून टिप मारून घ्यायची आहे आणि नंतर त्यावर डापटीप देखील आपल्याला देऊन घ्यायची आहे. तर खूप सुंदर आणि सोपी ही पद्धत आहे. नंतर याला पण छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत, म्हणजे ती ब्लाऊज आपण शिवलेला आहे तो गोळा होणार नाही. तर इथे देखील मी छोटे छोटे कट्स दिलेले आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं गळ्याची फिनिशिंग आलेली आहे. आणि आता जो पुढचा भाग आपला बंद होता तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे, कारण की मी गळ्यासाठी तो गळा तयार करायचा होता म्हणून तो कट मी केलेला नव्हता. कारण की न कट करता जर गळा केला पुढचा तर फिनिशिंग छान येते. तुम्ही तुमच्या सोयीनुसार तो कट करून देखील करू शकता. आणि आता आपल्याला पुढच्या भागाला हुक लुक पट्टी जॉईन करायची आहे, तर त्यासाठी सुद्धा मी दीड ते दोन इंचाच्या पट्ट्या इथे काढलेल्या आहे आणि नंतर ना हुक लुक पट्टी देखील आपली इथे जॉईन करून झालेली आहे. आता आपल्याला इथे स्लीव्ज जॉईन करून घ्यायची आहे. तर स्लीव्ज ही छोटीच आहे, साडेतीन इंचची ही स्लीव्ज आहे. तर ही देखील आपल्याला मिडल काढून बरोबर जॉईन करून घ्यायची आहे. आणि स्लीव्ह जॉईन करून झाल्यानंतर आपल्याला डबल टिप द्यायला देखील विसरायचं नाही. यालासुद्धा डबल टिप आपल्याला स्लीव्जला देऊन घ्यायचे आहे. आणि जे आपलं माप आहे त्यानुसार आपल्याला फिटिंग वगैरे करून घ्यायचे आहे. स्लीव्ह जॉईन झाल्यानंतर ना आपल्याला एक अशी बाहेरून फिनिशिंगची टिप द्यायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशी व्यवस्थित बाहेरून टिप द्या आणि बाहेरून टिप देऊन झाल्यानंतर तो भाग आतून असा दुमडून घ्या, उलटा करून घ्या आणि नंतर ना पुन्हा त्यावर एक टिप द्या. आणि जशी आपली फिटिंगच्या टिपा आहेत तशा टिपा देऊन घ्यायच्या आहे. दंड घेर घ्यायचा आहे आणि कंबर घेर घेऊन आपल्याला फिटिंगच्या टिपा द्यायच्या आहे. आणि फायनली आपला ब्लाऊजचा खूप सुंदर असा लुक तयार झालेला आहे. ब्लाऊजलासुद्धा खूप सुंदर असा पफ इथे आलेला आहे. विदाऊट कफ्स न टाकता खूप सुंदर असा फोर टकचा पफ देखील आलेला आहे. आणि हे बघा, पाठीमागची आणि पुढची फिनिशिंग देखील खूप सुंदर आलेली आहे. तर खूप सुंदर ही पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊजची कटिंग केली तर तो ब्लाऊज अगदी क फिटिंगला छान बसेल. तर भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.